नमस्कार मंडळी, मी समृद्धी, Samruddhi's Mejwaniमध्ये आज आपण पौष्टिक असे नाचणीचे लाडू बनवणार आहोत. नाचणीमध्ये कॅल्शियम आणि आयर्नचं प्रमाण जास्त असल्यामुळे हे लाडू लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तींसाठी अतिशय उपयुक्त आहेत. यामुळे हाडांना बळकटी मिळते. तसेच हे लाडू आपण गूळ घालून करणार आहोत, त्यामुळे डायबेटिक आणि डाएट करणाऱ्यांसाठी सुद्धा हे लाडू अतिशय उपयुक्त आहेत. खूप चविष्ट हे लाडू तयार होतात. चला तर लगेच लाडू बनवायला घेऊया. तर इथे लाडू बनवण्यासाठी इथे मी पाव किलो नाचणीचं सत्व वापरले, त्याऐवजी तुम्ही नाचणीचं पीठसुद्धा घेऊ शकता. तसंच इथे आपल्याला एक शंभर ग्रॅम सुकं खोबरं घ्यायचं आहे. शंभर ग्रॅम इथे मी खारीक पावडर घेतलेली आहे. पाव किलो आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. पन्नास ग्रॅम डिंक घेतलेला आहे. दोन ते तीन चमचे आपल्याला आळीव घ्यायचे आहेत आणि पन्नास पन्नास ग्रॅम आपण इथे ड्रायफ्रूट्स वापरलेले आहेत. काजू, बदाम आणि अक्रोड आपण इथे घेतलेले आहेत. आणि हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला इथे साजूक तूप लागणार आहे. तर इथे लाडू बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला हे पीठ भाजायचं आहे. तर हे नाचणीचे पीठ भाजण्यासाठी इथे मी तूप वापरलेलं नाहीये, आपण हे पीठ सुकंच भाजून घेणार आहोत. आता हे सुकं पीठ भाजल्यामुळे ते पीठ लवकर सुद्धा भाजलं जातं आणि तूप घालून भाजल्यामुळे काय होतं, कधी कधी पिठामध्ये गुठळ्या तयार होतात, म्हणून आपण हे पीठ सुकं भाजून घेणार आहोत. एक दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे पीठ छान असं स्लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. आता हे पीठ भाजून झाल्यानंतर ह्याचा रंग चेंज होतो. हे पहा, इथे पीठ आपल्या इथे भाजून झालेलं आहे. आता आपण एका ताटामध्ये हे पीठ काढूया. आता आपण ह्यामध्ये सुकं खोबरं भाजूया. सुकं खोबरं सुद्धा आपल्याला इथे स्लो फ्लेमवर छान असं भाजून घ्यायचं आहे. भाजताना ते आपल्याला सतत हलवायचं आहे, कारण सुकं खोबरं लगेच भाजलं जातं. आता ह्या लाडूमध्ये आपण जे सर्व जिन्नस वापरणार आहोत ते आपल्याला चांगले स्लो फ्लेमवर भाजायचे आहेत, त्यामुळे लाडू आपले छान असे महिनाभर सुद्धा छान टिकतील. आता खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण खारीक पावडर भाजूया. आता ही खारीक पावडर भाजताना सुद्धा आपण सतत हलवायचं आहे, कारण खारीक पावडर भाजताना ती खाली कढईला चिटकू शकते, म्हणून भाजताना छान असे हलवत राहायचे आहे. आणि बघा, आता हल खारीक पावडरचा रंग चेंज झाले, ती सुद्धा छान भाजली गेले. आपण कढईमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण हे आळीव सुद्धा भाजूया. आता आळीव भाजताना सुद्धा आळीव छान असे तडतडले की समजायचे इथे आळीव छान भाजले गेलेत आणि त्याचा रंग सुद्धा हलकासा चेंज होतो. आणि हे बघा, आळीव सुद्धा छान असे इथे भाजले गेलेले आहेत. आता आपण हे सगळे जिन्नस एका ताटात काढून घेतलेले आहेत. आणि आता आपण कढईमध्ये थोडंसं तूप घेऊया आणि ह्यामध्ये आपल्याला एक एक करून सगळे ड्रायफ्रूट छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला मी काजू घातलेले आहेत, तर काजूसुद्धा हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला छान ह्यामध्ये तळून घ्यायचे आहेत. हे बघा, काजू इथे छान भाजून झालेत. आपण आता एका ताटामध्ये वेगळ्या ताटात काढून घेऊया, कारण आपल्याला या ड्रायफ्रूटची पावडर तयार करायची आहे, म्हणून आपण ते सेपरेट एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण याच तुपावरती हे बदामसुद्धा तळून घेणार आहोत. छान हलकेसे असे हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला हे बदाम तळून घेणार आहोत. आता हे सगळे ड्रायफ्रूट्स आपण वेगवेगळे तळून घेतोय, कारण प्रत्येकाला तळायला थोडाफार वेगवेगळा वेळ लागतो, म्हणून आपण हे सेपरेट असे तळून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, आता बदाम तळून झाले तर आता आपण अक्रोटसुद्धा छान असे तळून घेणार आहोत. यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स तळल्यामुळे छान असे कुरकुरीत असे छान होतात आणि लाडूमध्ये त्याची चव खूप छान येते. आता हे अक्रोटसुद्धा छान तळून झालेले आहेत. आता आपण हे सुद्धा काढूया आणि हे सगळे आपण थंड करायला ठेवणार आहोत. नंतर आपल्याला मिक्सरमध्ये याची पावडर तयार करायची आहे. तर ह्या आता कढईमध्ये मी थोडंसं तूप अजून घालते, कारण आपल्याला ह्यामध्ये आता डिंक तळून घ्यायचं आहे. डिंक तळायला थोडंसं तूप जास्त लागतं, कारण ते छान असं फुललं पाहिजे. आणि आता थोडं थोडंसं डिंक घालून आपण हे छान असं तळून घेऊया. छान असं डिंक फुललं पाहिजे. हे बघा, थोडीशी गॅसची फ्लेम इथे आपल्याला वाढवायची आहे, कारण थोडी मीडियम फ्लेमवर आपण हे डिंक छान तळून घेणार आहोत. हे बघा, मस्त डिंक इथे फुललेलं आहे. डिंक जर छान असं फुललं नाही तर ते असं कडक त्याचे दाणे तयार राहतात, म्हणून छान असं आपण फुलून घ्यायचं आहे. हे बघा, डिंक छान इथे तळून झालेलं आहे. ते सुद्धा आपण एका वेगळ्या ताटात काढून घेतोय. डिंक सुद्धा आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे, म्हणून आपण आता हे थोडं थोडं डिंक तळून एका ताटामध्ये वेगळं ठेवणार आहोत. आणि हे बघा, आता याच पद्धतीने थोडं थोडं डिंक घालून आपण छान असं तळून घेणार आहोत. आता तीन बॅचेसमध्ये आपण हे डिंक चांगलं तळून घेतलेलं आहे. आणि हे बघा, हे सगळे कोरडे जिन्नस भाजून झालेले आहेत. ड्रायफ्रूटसुद्धा आपले छान असे तळलेले आहेत आणि हे डिंकसुद्धा छान बघा तळून झालेले आहेत. आता ह्याची आपण पूड तयार करणार आहोत. तर ही बघा, ड्रायफ्रूटची इथे मी पूड तयार करून घेतलेली आहे आणि डिंकसुद्धा छान असं मिक्सरमध्ये एकदाच हलकंसं फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे छान बारीक होतं. आता हे सगळे आपण ह्या कोरड्या जिन्नसमध्ये आपण एकत्र मिक्स करून घेणार आहोत. आता ह्या लाडूमध्ये मी थोडं ड्रायफ्रूटचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे, कारण आपल्या लहान मुलांना आपण हे खायला घालणार आहोत, म्हणून छान असे आपण भरपूर ड्रायफ्रूट्स यामध्ये घालायचे आहेत. त्यानिमित्ताने हे खाल्लं जातं. आणि आता हे डिंकसुद्धा आपण ह्यामध्ये छान असं मिक्स करून घेणार आहोत. आता हे सर्व आपण छान असं एकत्र असं मिक्स करून घेऊया आणि हे पीठ आपण इथे तयार करून घेऊया आधी.
डिंक आणि खारीक पावडर आपल्याला ह्यामध्ये छान असे एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये स्वादानुसार थोडीशी वेलची पावडर घालायची आहे. आणि हे पुन्हा छान असं लाडूचं मिश्रण एकसारखं मिक्स कोरडं मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. आणि आता इथे लाडू बनवायला घेऊया. तर लाडू बनवण्यासाठी इथे सुरुवातीला मी दोनशे ग्रॅम एवढं तूप घेतलेलं आहे. तर हे तूप ग वितळल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये आता हे बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. इथे आपण पाव किलो बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. आता हे गूळ आपल्याला तुपामध्ये फक्त विरघळून घ्यायचा आहे, याचा आपल्याला पाक तयार करायचा नाहीये. हे बघा, गूळ छान असं विरघळलेलं आहे. आपण गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, त्यामुळे गूळ छान लवकर विरघळलेला आहे. आणि आता ह्यामध्ये आपण हे लाडूचं मिश्रण थोडं थोडं असं वाटीने आपण घालायचं आहे. आता हे सर्व मिश्रण बघा हे घालून झालेलं आहे आणि आता आपण छान असं मिक्स करून घेऊया. तूप छान असं तूप आणि गूळ ह्या मिश्रणामध्ये एकसारखं चांगलं मिक्स झालं पाहिजे, म्हणून आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. आणि इथे आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि हे छान मिक्स झालेलं मिश्रण आता आपण काढून घेऊया. आता हे थोडंसं मिश्रण बघा थंड झालेलं आहे. सुरुवातीला ते खूप गरम असतं आणि थंड झाल्यानंतर आपल्याला आता हे जे लाडू वळायचे आहेत, छान लगेचच लाडू वळले जातात आणि तुपाचं प्रमाणसुद्धा यामध्ये छान असं बरोबर झालेलं आहे. आणि हे बघा मस्त इथे आता आपले लाडू वळले जात आहेत. छान पौष्टिक इथे आपले हे नाचणीचे लाडू तयार झालेले आहेत. आता याच पद्धतीने मी हे सर्व लाडू बनवून घेते. तर तुम्हाला आज आपण बनवलेल्या ह्या नाचणीच्या लाडूची रेसिपी कशी वाटली हे मला व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा मस्त सॉफ्ट आपले इथे छान लाडू हे तयार झालेले आहेत. अगदी दाणेदार हे लाडू आपले लागतात चवीला सुद्धा. तर तुम्ही सुद्धा असे पौष्टिक नाचणीचे लाडू नक्की आपल्या मुलांसाठी बनवा.